संसदरत्न स्वर्गीय खासदार राजीवभाऊ सातव यांच्या जयंतीनिमित्त फुटबॉल खेळाचे साहित्य व फळ वाटप. स्वर्गीय खासदार राजीवभाऊ सातव यांच्या जयंतीनिमित्त वसमत काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून महात्मा गांधी शाळा येथे फुटबॉल खेळाचे साहित्य व फळ वाटप करण्यात आले. संसदरत्न स्वर्गीय खासदार राजीवभाऊ सातव यांच्या जयंतीनिमित्त नगरसेवक अजगर पटेल यांच्या वतीने फुटबॉल खेळाचे साहित्य व फळ वाटप करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शाळेतील शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
नेते स्वर्गीय राजूभाऊ सातव यांची वसमत काँग्रेस कमिटीच्या वतीनं महात्मा गांधी या विद्यालयामध्ये जयंती साजरी होत आहे. या जयंतीचं औचित्य साधून खुल्या फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. आदरणीय सर्व या आयोजकाचे या ठिकाणी आभार मानतो. खऱ्या अर्थानं आपण भाऊ ज्यावेळेस जिवंत होते त्यावेळेस तरुणांना प्राधान्य देण्याचं त्यांचा मुख्य उद्देश होता. ते जरी आज आमच्यामध्ये नसतील, परंतु त्यांचे विचार आणि त्यांचं जे ध्येय होतं ते पूर्ण करण्याचं त्यांचा संकल्प आज तळागाळातील कार्यकर्ते आदरणीय जिल्ह्याचे उपजिल्हा अध्यक्ष असगर पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली या वसमत शहरामध्ये होत आहे. मित्र, खऱ्या अर्थानं भाऊनं प्रत्येक तरुणांसाठी आज हिंगोली जिल्ह्यामध्ये एक सशस्त्र बल एक कॅम्प सुद्धा या ठिकाणी उभारण्यात आला होता. म्हणजे विविध असे उपक्रम त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये या हिंगोली जिल्ह्यामध्ये हे केलं आणि हिंगोली जिल्ह्याचं नाव पूर्ण देशभरामध्ये लव नावलौकिक केलं. असा हा आमचा नेता कमी वयामध्येच आम्हाला सोडून गेला, आम्हाला पोरकं केलं, परंतु आज त्यांच्या विचारामुळं आज सर्व तळागाळातील कार्यकर्ते आज त्यांचे विचार या सर्वसामान्यामध्ये रुजवण्याचं काम करत आहेत. आज या ठिकाणी अजगर पटेल यांच्या नेतृत्वाखाली तरुण मुलांना एक चांगली संधी उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर या ठिकाणी फळ वाटपाचा कार्यक्रम सुद्धा त्यांच्या माध्यमातून करण्यात आला. येणाऱ्या काळात सुद्धा राजूभाऊचे विचार हे प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये रुजवण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा बाळगतो आणि आज स्वर्गीय राजूभाऊ सातव यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.